नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मकर संक्रांती स्पेशल नथ रेडी रांगोळी. ही डिझाईन खूप सुंदर आणि मकर संक्रांतीच्या सणासाठी एकदम परफेक्ट डिझाईन आहे आणि पहिल्यांदा बनवणाऱ्यांसाठी सुद्धा एकदम सोपी डिझाईन आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणारे कलर्स आहेत pink, red, orange, yellow, green आणि थोडासा ब्लॅक कलर. त्याच्यानंतर येतो फॅब्रिक ग्लू आणि एक छोटासा बाउल आणि त्याच्यानंतर आपल्या सहा आपल्याला सहा नंबर आणि तीन नंबरचा ब्रश रांगोळी गाळण्यासाठी आपल्याला गाळणी घ्यायची आहे. त्याच्यानंतर पाणी, एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनचा O H P sheet, print out, masking tape आणि आपला ब्लॅक कलरचा परमनंट मार्कर पेन. इथे तुम्ही छोट्या निपचा सुद्धा मार्कर पेन घेऊ शकता. त्याच्यानंतर ब्राऊन कलर आणि व्हाईट कलरचे ॲक्रेलिक कलर्स. रेडी रांगोळी बनवताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे हे फॅब्रिक ग्लू आणि पाण्याचं परफेक्ट सोल्युशन बनवणं. तर साठ टक्के फॅब्रिक ग्लू आणि चाळीस टक्के पाणी अशी कन्सिस्टन्सी घ्यायची आहे. इथे मी सुरुवातीला चेक करून बघितलं की व्यवस्थित थेंब आतमध्ये ओघळतोय का, खूप स्पीडमध्ये ओघळला म्हणून मी त्याच्यामध्ये पुन्हा फॅब्रिक ग्लू ॲड केला आणि चेक केलं तर तो मीडियम स्पीडने आतमध्ये ओघळलेला आहे. हे सोल्युशन बरोबर झालंय. तर ही नथ मी बारा पॉईंट पाच सेंटीमीटरची ड्रॉ करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर या नथीच्या ड्रॉइंगवरती मास्किंग टेपच्या मदतीने O H P sheet चिटकवून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्लॅक कलरच्या परमनंट मार्कर पेनने याच्या आउटलाईन ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. आणि मैत्रिणींनो, फॅब्रिक ग्लूचं परफेक्ट सोल्युशन कसं बनवायचं याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक सुद्धा मी इथे आय बटनमध्ये देते, तो व्हिडिओ एकदा तुम्ही नक्की बघा. आणि तुमच्याकडून जर हे आउटलाईन ड्रॉ करताना आउटलाईनच्या बाहेर डिझाईन गेली असेल तर नेल पेंट रिमूव्हरच्या कॉटन पॅडने ते तुम्ही इझिली रिमूव्ह करू शकता आणि ती आउटलाईन पुन्हा एकदा नीट व्यवस्थित ड्रॉ करू शकता. तर इथे मी नथीला पेंट करायला सुरुवात केलेली आहे. व्यवस्थित मी फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे आणि बाहेरच्या बाजूला रेड कलरने बॉर्डर केली आहे आणि इथे पिंक कलरमध्ये थोडासा ब्लॅक कलर मिक्स करून वरच्या भागामध्ये आणि त्याच्यानंतर उरलेल्या भागामध्ये पिंक कलरची रांगोळी स्प्रेड केली आहे. सेम आता खालच्या भागामधल्या ते डिझाईनमध्ये सुद्धा मी करत आहे. खालच्या भागामध्ये पिंक कलरची डार्क शेड आणि उरलेल्या भागामध्ये ओरिजिनल पिंक कलर ॲड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर वरून O H P sheet टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढली आणि आउटलाईनच्या बाहेर गेलेली डिझाईन ही ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने काढून घेतली. इथे तुम्ही बघा, माझ्याकडून ब्रशवरती जास्त फॅब्रिक ग्लू ॲड झाल्यामुळे इथे व्यवस्थित ही रांगोळी स्प्रेड केलेली पूर्ण ओली झालेली आहे आणि ती पटकन डिझाईन सोडून बाहेर गेलेली आहे. तर त्या ठिकाणी व्यवस्थित मी पुन्हा एकदा रांगोळी स्प्रेड करून चिटकवून घेतलेले आहे. तर तर फॅब्रिक ग्लू O H P शीटवरती लावताना एक काळजी व्यवस्थित घ्यायची, ती म्हणजे की ब्रशवरती जास्तीचा फॅब्रिक ग्लू घ्यायचा नाही, तर बरोबर जेवढा लागणार आहे तेवढाच घ्यायचा, कारण मग अशा वेळी असा प्रॉब्लेम होतो आणि रांगोळी डिझाईन सोडून बाहेर जाते. तर आता उरलेल्या भागामध्ये सुद्धा आपण व्यवस्थित रांगोळी चिटकवून घेऊया, पण त्याच्यासाठी आपल्याला येलोमध्ये थोडासा ऑरेंज कलर मिक्स करून ही शेड बनवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण हे दोन्ही येलो आणि आता बनवलेली शेड यूज करणार आहोत. तर त्याच्यासाठी व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल, खालच्या भागापासून सुरुवात केलेली आहे. व्यवस्थित फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे आणि हे जे मोती आहेत त्याला बॉर्डर म्हणून मी ही आपण बनवलेली नवीन शेड ॲड केलेली आहे आणि मधल्या भागामध्ये ओरिजिनल येलो कलरची शेड ॲड केलेली आहे, जेणेकरून आपली नथ एकदम रिअलिस्टिक दिसेल. आणि जर डिझाईनच्या बाहेर जर ही रांगोळी गेली असेल तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्रशच्या पाठीमागच्या भागाने एक्स्ट्राची रांगोळी काढून घ्यायची आहे. तर आता बनवलेले जे मोती आहेत ते आपण व्यवस्थित सुकून देणार आहोत आणि त्याच्यानंतरच उरलेल्या भागामध्ये आपण रांगोळी स्प्रेड करायला घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा रेडी रांगोळी बनवायची आहे का? त्याच्यासाठी साहित्य नेमकं काय लागतं आणि ते कुठून घ्यावं हे माहीत नसेल तर याच्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेलाच आहे. त्याची लिंक सुद्धा मी इथे आय बटनमध्ये देत आहे आणि लागणाऱ्या सगळ्या साहित्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तिथून ते प्रोडक्ट सगळं नक्कीच ऑर्डर करू शकता, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि जे प्रोडक्ट घेणं गरजेचं आहे तुमच्याकडून तेच मागवलं जाईल. इथे तुम्ही बघितलं असेल मी फॅब्रिक ग्लू लावताना बाहेरून आतमध्ये लावलेला आहे, पण रांगोळी स्प्रेड करताना मात्र पहिली जी डिझाईन बनवलेली आहे त्याच्या बाजूची आउटलाईन कंप्लीट करून घेतलेली आहे आणि नंतरच उरलेल्या भागामध्ये कंप्लीट केलेलं आहे. याने काय होईल तर आपली रांगोळी एकमेकांवरती ओव्हरलॅप होणार नाही. आणि इथे ही रांगोळी ओव्हरलॅप होऊ नये म्हणून मी डिरेक्टली ही पलटी केलेली आहे, जेणेकरून एकमेकांवरती ही रांगोळी पसरणार नाही. त्याच्यानंतर खालच्या भागामध्ये सुद्धा मी व्यवस्थित फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे, पण ती रेड कलरचं जे फूल आहे तिथल्या भागामध्ये मी आपण बनवलेली शेड जी आहे ती स्प्रेड करून घेतलेली आहे आणि प्रत्येक मोत्याची जी बॉर्डर आहे त्या ठिकाणी मी ही शेड ॲड केलेली आहे आणि मधल्या भागामध्ये ओरिजिनल येलो कलरची शेड ॲड केलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला पण माझ्याकडून रेडी रांगोळी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सॲपवरती मेसेज करू शकता आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. आपण तुम्हाला होलसेल रेटमध्ये सुद्धा नक्कीच रेडी रांगोळी प्रोव्हाइड करू शकतो. जर तुम्हाला सेल करण्यासाठी हवे असेल तर बल्क ऑर्डर सुद्धा आपण घेतो, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला आधी ऑर्डर बुक करावी लागेल, तरच तुमच्यापर्यंत तुमची ऑर्डर वेळेवरती पोहोचून जाईल. तर अर्धा तास ही डिझाईन व्यवस्थित सुकू दिलेली आहे आणि त्याच्यानंतरच आपण सेकंड लेअर अप्लाय करायला घेतलेला आहे. सेकंड लेअरसाठी सुद्धा आपण सेम फॅब्रिक ग्लू आणि पाण्याची कन्सिस्टन्सी ठेवणार आहोत, तेच मिक्सचर आपण वापरणार आहोत. मधला जो खडा आहे नथीचा तिथून आपण तिथूनच आपण सुरुवात केलेली आहे. या खड्याच्या बॉर्डरला आपण रेड कलर आणि मधल्या भागामध्ये पिंक कलर आणि याच्या वरच्या भागामध्ये डार्क पिंक कलर ॲड केलेला आहे. या डिझाईनच्या बाजूचे जे मोती आहे तिथे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आधी बॉर्डर आखून घेणार आहोत आपण तयार केलेल्या शेडने आणि मधल्या भागामध्ये ओरिजिनल येलो कलर आपण स्प्रेड करणार आहोत. आणि या नथीमधलं जे फूल आहे तिथे आपण मधल्या भागामध्ये येलो आणि त्याच्या ज्या पाकळ्या आहेत तिथे आपण रेड कलर स्प्रेड करून घेतलेला आहे. जे छोटी मोती आहे त्या ठिकाणी आपण येलो कलरचे रांगोळी स्प्रेड करून घेऊया. त्याच्यानंतर वरून Ohp sheet टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून ही रांगोळी डायरेक्टली आपण पलटी करूया, म्हणजे जेणेकरून एकमेकांवरती रांगोळी ओव्हरलॅप होणार नाही.
आणि एक्स्ट्राची रांगोळी ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने काढून घेऊया. आणि तरी सुद्धा चुकून जर रांगोळी एकमेकांवरती ओव्हरलॅप झाली असेल तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुक्या ब्रशने हलक्या हाताने ती रांगोळी काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्या खालचे जे मोती आहे तिथे सुद्धा आपण व्यवस्थित फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. आधी मी मधल्या भागामध्ये फॅब्रिक ग्लू लावला आणि त्याच्यानंतरच त्या फुलाच्या बाजूच्या भागामध्ये लावला आणि त्याच्यानंतर रांगोळी स्प्रेड करताना फुलाची जी डिझाईन आहे त्याच्या शेजारच्या डिझाईनमध्ये आधी आपण रांगोळी स्प्रेड करून घेतलेली आहे आणि मधल्या भागामध्ये येलो कलरची रांगोळी स्प्रेड करून घेतलेली. जो पिंक कलरचा खडा आहे खालच्या भागामध्ये डार्क पिंक कलर आणि उरलेल्या भागामध्ये ओरिजिनल पिंक कलरची रांगोळी स्प्रेड करून घेतलेली आहे. सेकंड लेअर देताना पटपट आपण हात चालवायचा आहे, कारण आपला जो फर्स्ट लेअर असतो तो पूर्णपणे व्यवस्थित सुकलेला नसतो आणि आपण वरून फॅब्रिक ग्लू लावला तर ती रांगोळी पटकन ओली होते आणि पटकन हा फॅब्रिक ग्लू पसरायला लागतो. त्याच्यामुळे रांगोळी स्प्रेड करताना पटपट रांगोळी त्याच्यावरती स्प्रेड करायची आहे, जेणेकरून तेवढ्या डिझाईनमध्ये रांगोळी चिटकते, नाहीतर मग शेजारच्या डिझाईनवरती सुद्धा ओव्हरलॅप होते आणि आपली रांगोळी वर खाली दिसायला लागते. उरलेली डिझाईन सुद्धा कंप्लीट करून घेऊया. तर इथे जो ग्रीन कलरचा आणि रेड कलरचा मोती जेवढा आहे त्याच्यावरतीच आपण रांगोळी व्यवस्थित स्प्रेड करायची आहे. त्याच्या बाहेर रांगोळी गेली नाही पाहिजे याची आपण काळजी व्यवस्थित घ्यायची आहे. उरलेल्या भागामध्ये आपण रांगोळी स्प्रेड करून घेणार आहोत. त्याच्यानंतर वरून Ohp sheet टाकून कापडाच्या मदतीने ही रांगोळी व्यवस्थित प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची आहे. इथे सुद्धा आपण ही रांगोळी डायरेक्टली पलटी करणार आहोत आणि त्याच्यानंतर ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने ही रांगोळी काढून घेऊया. ही रांगोळी सुद्धा अर्धा तास व्यवस्थित सुकू द्यायची आहे आणि त्याच्यानंतरच आपण ॲक्रेलिक कलरचा लेअर देणार आहोत. याच्यावरती आपण ॲक्रेलिक कलरने पूर्ण लेअर देणार नाहीत, तर फक्त ब्राऊन कलरने आपल्या नथीला बॉर्डर आखून घेणार आहोत, जेणेकरून आपली ही रांगोळी आणखी आकर्षक दिसेल. ॲक्रेलिक कलरची बॉर्डर आखताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे ब्रश कायम एकदम टोकदार असला पाहिजे. झिरो नंबरचा किंवा एक नंबरचा ब्रशच यूज करायचा आहे, जेणेकरून बॉर्डर व्यवस्थित आणि रेखीव दिसेल, नाहीतर खूप जास्त ब्रॉड अशी बॉर्डर दिसेल. तर अशा प्रकारे आपली ही बॉर्डर पूर्णपणे करून झालेली आहे. आणि आता आपण व्हाईट कलरचा ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे आणि पिंक कलर, रेड कलर आणि ग्रीन कलरचे जे खडे आहेत ते आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डॉट करून घेणार आहोत, जेणेकरून ही रांगोळी खूप सुंदर दिसेल. त्याच्यानंतर आपण कात्रीने एक्स्ट्राचा ओएच कट करून घेऊया. I hope तुम्हाला नथ रेडी रांगोळी आवडली असेल. मकर संक्रांती स्पेशल म्हणून ही डिझाईन नक्की ट्राय करा आणि इंस्टाग्राम पेजवरती मला टॅग करायला विसरू नका. माझ्या इंस्टाग्राम पेजची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तुम्हाला ही रेडी रांगोळी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. ही रेडी रांगोळी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक सोबत हाईप सुद्धा करा. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशाच रेडी रांगोळी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.